म्हणून तर इंदुरीकरांना दुःख झालं ना महाराज कीर्तनकार म्हणून त्यांना नाही दुःख झालं महाराज आता दोन चार दिवसापूर्वीपासून खूप सोशल मीडियावर इंदुरीकर महाराजांच्या काही क्लिपां व्हायरल होत आहेत माझी महाराष्ट्रातल्या जनतेला विनंती गड्यानो संप्रदायातल्या त्यातल्या त्यात सोशल मीडियातल्या सर्व लोकांना माझी विनंती आहे नालायकपणा करा गड्यानो नालायकपणा करू नका असं माझं म्हणणं नाहीये पण तो नालायक पणा कोणाच्या बहिणीपर्यंत कोणाच्या मुलीपर्यंत कोणाच्या बायकोपर्यंत जाईल एवढं नका नालायकपणा करू गड्या मग दोन दिवसापूर्वी त्यांनी कीर्तना सांगितलं की कीर्तन करायची सुद्धा इच्छा राहिली नाही अरे त्यांनी कीर्तनात सांगितलंय तुम्हाला आणि मला गरीब आणि कर्ज काढून लग्न करू नका ठीक आहे माल आता लोक काढतात म्हणून त्यांनी सांगितलंय अरे पण त्यांची परिस्थिती तुमच्यानी माझ्यापेक्षा चांगली आहे संप्रदायात एवढं मोठं तीस पस्तीस वर्षापासून जो माणूस दररोज दोन दोन तीन तीन कीर्तन करतोय बोलणाऱ्या माणसाने थोडा विचार केला पाहिजेत की आपण कोणाला बोलतोय काय बोलतोय काय चाललंय महाराष्ट्रामध्ये मला काही कळत नाही महाराज ज्याला घरात बायको विचारत काय बोलताय काही विचार आहे का तुम्हाला अरे कीर्तनकार आहे तो तो काही पुढारी नाहीये राजकारणी नाहीये त्या माणसामुळे मुला हजार मुलांनी आतापर्यंत माळ्या घातलेल्या मुला त्या महाराजामुळं हजार लोकांनी लग्नातले डी जे बंद केलेले महाराज पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या वराती ते माणसामुळे बंद झालेले आहे आणि त्या एकूण त्या एका लेकीच्या ले, लेकीच्या लग्नामध्ये तो माणूस थोडा आनंद उत्सव साजरा करतोय तर आपण लोकांनी काही बी तोंड सुख घ्यायचं अरे मोबाईल जरी तुमच्या बापाचा असेल तरी कमेंट करताना थोडी तरी अक्कल असली पाहिजे की आपण कोणाला बोलतोय ज्या माणसाला पोरगी महाराज तो माणूस चुकून सुद्धा चुकीची कमेंट करणार नाही म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला माझी हात जोडून विनंती आहे संप्रदायातल्या माणसाविषयी बोलताना थोडा विचार करा रे किती आमच्या सारख्या लोकांनी कीर्तन केले म्हणजे परत माणूस होईल का महाराज तीस वर्ष ज्या माणसाने क्रेज कमी होईल एवढं सोपं नाहीये महाराज तीन कीर्तन असू द्या टाइम कोणताही असू द्या समाज तेवढाच आहे आणि मग एवढा जर संप्रदायातला हिरा असेल तर अशा हिऱ्याविषयी जर कोणी चुकीचं बोलत असेल तर मी तरी वारकरी संप्रदायाचा कीर्तनकार म्हणून अशा नालायक लोकांचा जाहीर संप्रदायातून निषेध करतोय महाराज ज्यांनी ज्यांनी या क्लिपा टाकल्या अशा मीडियावाल्यांचा सुद्धा मी संप्रदायाच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि महाराजांना सुद्धा माझी विनंती आहे अशा भुकणाऱ्या कुत्र्याकडे लक्ष देऊ नका ज्या झाडाला फळं जास्त त्याच झाडाला लोक दगड मारतात ज्याला फळं नाही फुलं नाही त्याला लोक दगड मारत नाही तुम्ही फक्त एक सूत्र ध्यानात ठेवायचं हत्ती चले बाजार और कुत्ते भुके हजार घरात बायको पाणी टाकत नाही नाही ते सुद्धा नरेंद्र मोदीला बावळ्या तुझं बजेट किती तू बोलतो काय <laughs> तुला कळलं पाहिजे म्हणून त्यांनी सांगितलं की बा मी आता दोन तीन दिवसात येतोय एखादी क्लिप तयार करतो मला कीर्तन करायची इच्छा नाही दोन चार बावळ्या लोकांनी कमेंट चुकीची केली म्हणजे तुम्ही एवढं उद्विग्न होण्याचं कारण नाहीये आखा वारकरी संप्रदाय तुमच्या सोबत आहे आणि मी कीर्तनकार म्हणून माझा इंदुरीकरांना जाहीर पाठिंबा आहे म्हणून मला एवढं सांगायचंय तुम्हाला की बाप तुम्ही झाल्यानंतर तुम्हाला कळेल ज्या दिवशी बाप जाईल ना अरे सचिन तेंडुलकरांना भारत फक्त आपल्या ग्रामीण भागामध्ये थोडा शेतकरी वर्ग जास्त आहे आणि शेतातून यायला उशीर होतो त्याच्यामुळे थोडा वेळ कमी जास्त होतो पण या नांद्रे कुटुंबियांना द्यावे तेवढे धन्यवाद सात ते नऊ वेळ पाहिल्यानंतर मला खूप आनंद झाला आणि एकदम आनंदात माणूस जागृती अवस्थेमध्ये कीर्तन ऐकतंय विठाला विठा सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळी नजर लागवा एवढा सुंदर कार्यक्रम का सर्व मंडळी समोर ठेवायची अभंग नाथ महाराजांचा उपदेशवर प्रकरणातील आहे आणि नाथ महाराज तुम्हाला आणि मला दोन दृष्टांत डोळे सावध करत आहेत हे बघा बसणारे मंडळी जाण या निसर्गाचा नेम आहे जाण या प्रकृतीचा नेम आहे जोही व्यक्ती जन्माला त्या प्रत्येक माणसाला जायचा अरे बऱ्याचशा ठिकाणी गेलो अंतयात्रेला गेलो वर्ष श्राद्धाच्या कीर्तनाला गेलो की फेटा बांधत असताना त्याचे कुटुंबीय आमच्या दादा! दादा! बापाने आमच्यासाठी खूप काही कष्ट केले आमच्या आईने आम आमच्यासाठी थोडा आवाज कमी कर शिट्टी मारते खूप काही कष्ट आमच्या आईने आमच्यासाठी केले बापाने केले आता त्यांच्या आरामाचे दिवस आले आता त्यांचे खाण्यापिण्याचे दिवस आले आमचे वडील आम्हाला सोडून ठेवा ते मोबाईल घ्या ना त्याला ते <Pronound> आपण तेरवीच्या कीर्तनाला जाऊ फेटा बांधता बांधता त्यांच्या कुटुंबियातले लोक सांगतात बाबा हातावर पोट होतो माझ्या वडिलाचं आम्हाला खूप चांगलं शिकवलं मोठ केलं ना आता त्यांचे आरामाचे दिवस आले आता आम्हाला त्यांची थोडी सेवा करण्याचे दिवस आले आमच्या वडील आम्हाला सोडून गेले काही सांगतात माय सोडून गेले काही सांगतात बायको सोडून गेले काही सांगतात मित्र सोडून गेला काही सांगतात भाऊ सोडून गेला बसणारे मंडळी लक्ष देऊन कीर्तन ऐका लोक तुम्हालाही सोडून गेले लोक मलाही सोडून गेले हे जगातलं आश्चर्य नाही रे लक्ष देऊन ऐका लोक तुम्हालाही सोडून गेले लोक मलाही सोडून गेले हे जगातलं आश्चर्य नाहीये लोक आजच्या तारखेमध्ये जिवंत जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य ग आणि मी ज्या गावात राहतो त्या गावाचं नाव करंजळा नाहीये तुम्ही आणि मी ज्या गावात राहतो त्या गावाचं नाव आंबड नाहीये तुम्ही आणि मी ज्या गावात राहतो त्या गावाचं नाव जालना नाहीये महाराष्ट्र नाहीये भारत नाहीये हिंदुस्थान नाहीये जग नाहीये तुम्ही आणि मी ज्या गावात राहतो त्या गावाचं नाव मृत्यू लोक आहे काय आहे मृत्यू लोक आणि या मृत्यू लोकाचा एक जीआर आहे कबीर बाबा सांगतात आवाज कमी ठेवा म्हणजे गोड वाजला सो आया हे सो जाय फकीर कोई कोई सिंहासन चढा जंजीर अरे प्रत्येकाच्या जाण्याची तारीख वेगळी आहे नो प्रत्येकाच्या जाण्याचं कारण वेगळं आहे प्रत्येकाच्या जाण्याचं ठिकाण वेगळं आहे बरेचसे लोक म्हणतात महाराज माझ्या वडिला हृदयविकाराचा झटका आला होता हो अर्ध्या तासात जर पेशंट जालन्याला गेला असत तर पेशंट वाचला असता अरे डॉक्टरच्या जवळ आलेल्या अटॅक आलेल्या माणसाला सुद्धा डॉक्टरला वाचवता येत नाही द्या सोडून अरे डॉक्टरला हृदयविकाराचा झटका आला तर स्वतःला डॉक्टरला वाचवता येत नाही तुमचं माझं काय घेऊन बसली महाराज अरे अपघात एक तुमच्या जाण्याचं कारण आहे विकाराचा कारण आहे एक तुमच्या कारण आहे वेळ रोग एक तुमच्या जाण्याचं कारण आहे अरे देवाला तुम्हाला आणि मला घेऊन जाण्यासाठी काहीतरी कारण करावं लागेल का नाही बसणारी मंडळी थोडं लक्ष देऊन कीर्तन आहे का मी तुमच्या समोर उभा असा आता बघा माझ्याकडे आणि मी लगेच मरेल का हो नाही मरणार ना त्याच्यासाठी मला चक्कर यावं लागेल काहीतरी घा माझी काहीतरी प्रक्रिया शरीराची झाली पाहिजे शेवटचा मरल माणूस तसं मरणार नाही मग अटॅक असेल अपघात असेल कोरोना असेल कॅन्सर असेल हे तुमच्या जाण्याचे कारण आहे पण ज्या व्यक्तीचं मरण जवळ आलं त्या प्रत्येक माणसाला जायचंय अरे अवतारिक लोकांना लोका जर या मृत्यू यात्रा संपून जावं लागली तर तुमच्याने माझ्या बापाचं काय घेऊन बसले गाड्यानं विश्वमालकाला आपल्या बापा विश्वमालकाच्या बापाला सुद्धा या मृत्यू यात्रा संपून जावं लागली महाराज सांगतात आले अवतार नाही उरो एरते पामर थोडा बेस कमी किती बसणारी मंडळी अवतारिक लोकांना जर या मृत्यू लोकाची यात्रा संपून जावं लागली तर तुमच्याने माझ्या लोकाचं काय घेऊन बसले मन बसणारे मंडळी एक वाक्य